टेंभुर्णी उपळवटे येथील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा समाधान राजेंद्र देवडकर यांना महिंद्रा बँकेतील मॅनेजरनं सेव्हिंग खाते लॉक झालंय, सुरू करण्यासाठी 25,000 रुपयांचा विमा घ्यावा लागेल असं सांगून खात्यावरील रक्कम काढून देण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी जनशक्ती शेतकरी संघटनेचे अतुल खुपसे यांनी बँक कर्मचाऱ्यांसह स्वतःला बँकेत कोंडून घेत आंदोलन छेडलं. रात्री 10 नंतर बँकेनं रक्कम काढून दिली. समाधान देवडकर यांनी घर बांधण्यासाठी 5,50,000 रुपये कर्ज घेतलं होतं. खात्यातून रक्कम काढण्यास गेल्यानंतर समाधान यांना बँकेचे मॅनेजर अनिल दळवी यांनी तुझे खाते लॉक झाले असं कारण सांगून पैसे काढता येणार नाहीत, त्यासाठी 25,000 रुपये रकमेचा इन्शुरन्स करून घे, त्यानंतर तुझं अकाउंट चालू होईल असं सांगत 2 महिने टोलवाटोलवी केली. याविरोधात अतुल खुपसे यांनी स्वतःला आतून कोंडून घेतलं. रात्री पैसे दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
मी माझ्या ट्रॅक्टरवर महिंद्रा फायनान्सचे लोन केले होते. त्यातील माझ्या महिंद्रा कोटक खात्यावर 5.5 लाख रुपये आले होते. त्यातील मी 2 लाख रुपये वापरले. 2 लाख रुपये वापरले, 3.5 लाख रुपये शिल्लक होते. ती 3.5 लाख रुपये मी काढण्यासाठी महिंद्रा कोटक बँकेमध्ये आलो. येथील अनिल दळवी म्हणून साहेब होते, त्यांनी माझं अकाउंट बंद केले आणि त्यांनी सांगितले की बाबा 25,000ची पावती कर तर तुझं अकाउंट चालू होईल. मी 2 महिने झाले हेलपाट घालत आहे. 25,000ची पावती फाडावी लागेल असं त्यांनी सांगितले तर तुझं खातं चालू होईल. नंतर मी अतुल भाऊंकडे गेलो.
महिंद्रा कोटक टेंभुर्णी बँक येथे एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पैसे गेल्या 10 वर्षापूर्वी ज्याचा बाप मेला आणि त्यानं ट्रॅक्टरवर दुसऱ्या बँकेत कर्ज काढलं आणि ते महिंद्रा कोटकच्या सेव्हिंगवर ओढलं. परंतु महिंद्रा कोटकमध्ये इन्शुरन्स काढला तरच सेव्हिंगचे पैसे देतो, म्हणून 25,000 रुपयाचा इन्शुरन्स दे, नाहीतर तुझं 3.5 लाख रुपये देणार नाही. म्हणून गेल्या 2 महिन्यापासून एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी हेलपाटे मारतोय. ज्या वेळेस आम्हाला गोष्ट कळाली त्यावेळेस आम्ही फोनवरून पाठपुरावा केला, परंतु कुठलाही फरक पडत नाही. म्हणून आज टेंभुर्णी येथील महिंद्रा कोटक बँक ही आम्ही आतून बंद केलेली आहे. सर्व अधिकाऱ्यांना कोंडले, कर्मचाऱ्यासहित कोंडून घेतलेला आहे. जिथपर्यंत या शेतकऱ्याचे पैसे मिळत नाहीत तिथपर्यंत आंदोलन हे चालूच राहणार आहे.